आज दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सहा वाजून चाळीस ते सात वाजून पन्नास मिनिटं या वेळेत आगामी गणेशोत्सव दोन हजार पंचवीस निमित्त सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीतील सर्व गणेश मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, मंडळाचे पदाधिकारी, शांतता कमिटी सदस्य, पोलीस मित्र यांची बैठक भारती विद्यापीठचे लॉ कॉलेजचे हॉल या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीमध्ये गणेश मंडळाच्या अडचणी समजून घेऊन त्यांना आगामी गणेशोत्सवाबाबत अशा सूचना देण्यात आल्यात की आगामी गणेशोत्सव शांततेत पार पाडण्याच्या दृष्टीने ध्वनी प्रदूषण नियमांचं उल्लंघन न करणं, वादग्रस्त गाणी, वादग्रस्त देखावे न लावणं, शासनाने घालून दिलेल्या नियम व अटीस अधीन राहून सण उत्सव साजरा करण्यात यावा. तसेच डॉल्बीमुक्त पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यात यावा. आपल्या मंडळाच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात यावेत. आपल्या मंडळाच्या वतीने मंडळांच्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात यावेत. मंडळात चोवीस तास स्वयंसेवक नेमावेत. गणेशोत्सवाच्या निमित्ताने लावण्यात येणाऱ्या स्वागत कमानी यांची उंची वीस फूटपेक्षा कमी नसावी, अशा सूचना देण्यात आल्या. मिरवणूक मार्गात बदल करू नयेत. मिरवणूकमध्ये प्रक्षोभक व चेतावणी देणाऱ्या तसेच जातीवाचक घोषणा देऊ नयेत. मिरवणूक वेळेत सुरू करून वेळेत संपवावी. तसेच अनंत चतुर्थी संपल्यानंतर तात्काळ गणेशोत्सवानिमित्त लावण्यात आलेल्या सर्व कमानी उतरवून घेण्यात याव्यात. काही संशयास्पद वाटल्यास तात्काळ पोलीस ठाण्याशी तसेच डायल एकशे बारावरती संपर्क साधण्यात यावा, या व इतर सूचना देण्यात आल्या. सदर बैठकीकरिता मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी, उपाध्यक्ष, शांतता कमिटी सदस्य, पोलीस मित्र तसेच प्रतिष्ठित नागरिक व इतर पन्नास ते साठ लोक उपस्थित होते. संजय मोरे, पोलीस निरीक्षक, सांगली शहर पोलीस ठाणे.